अमाय आई, मावशी कुठं गेली? मावशी नाही दिसून राहिली. बाहेर बसली आहे काय मावशी?
नाही हो रिंकू, आतापर्यंत तर इथंच बसली होती आमच्या जवळ गोष्टी करत. होऊ शकते तहान घेऊन लागली असन तर पाणी गिनी प्यायला गेले असन मावशी.
हा काय, मी म्हटलं सगळ्या जणी इथं बसले आणि मावशी नाही दिसली म्हणून विचारलं.
हा काय काय म्हणतो म्हटलं तुया मावशीले?
काही नाही आई, काल कपडे आणले तर आज देऊन देतो म्हटलं सगळेले आपापल्या साड्या आपापले कपडे. मग भुलून जाईन ना वेळेवर, आठवण नाही राहत, त्याच्यानं म्हटलं बरोबर देऊन देतो, आता टाईम आहे माझ्याजवळ तर.
अव बाई रिंकू, देजो ना, आरामात देजो. आम्ही गावाले जाईन त्या दिवशी देजो ना. हा आपण गावाले जाऊ त्या दिवशी देऊन देजो अक्षित लावून. आताच कायले देत?
घेऊन घ्या ना मामीजी, आताच कपडे घेऊन घ्या आणि ठेवून द्या बॅगेत. उद्या देणं काय ना आज देणं काय, देणंच आहे. अजून म्हटलं मग मी गावाला येऊन राहिली तर माई अलग घाई राहीन, मग पॅकिंग करू दे, हे सामान ठेवू दे, ते सामान ठेवू दे, मग मी मायाच तयारीत राहीन. त्याच्यानं म्हटलं आज आपल्याजवळ टाईम आहे तर मी सगळेले आपापले कपडे देऊन देतो, तुम्ही ठेवून द्या.
बरं पाय मग तुझ्या मतानं पाय, देतं काय देऊन दे मग कपडे.
हो आई, देऊन देतो म्हटलं. कशा साड्या आहे काय आहे तर सांगा तुम्ही, पसंत आल्या नाही आल्या. हां दाखवतो मी तुम्हाला आता सगळेचे कपडे दाखवतो, लेकराचे दाखवतो, तुमचे दाखवतो, सगळेचे दाखवतो, पाहून घ्या.
बरं दाखव.
मावशीचीच वाट पाहून राहिली ना आई मी, पण मावशी तर अजून आलीच नाही, कुठं अटकली तर. मावशी, अ मावशी, अशा ये मावशी काय करून राहिली तर. मग मी सगळेले कपडे देऊन देईन तर मग म्हणन मायासाठी थांबली नाही म्हणन रिंकू, आणि सगळेले कपडे देऊन टाकले अशी म्हणन मग.
तर एक काम कर, तू सगळे कपडे आणून ठेव इथं टेबलावर आणून ठेव, तोपर्यंत येते तुझी मावशी.
बरं. अमाय आलीच नाही अजून मावशी. मावशी, अ मावशी.
काय म्हणतो रिंकू?
मावशी इकडे म्हटलं काम आहे, ये बरं लवकर.
हो हो आली आली. चंद्रकला ये ना, तूच वाट पाहणं चालू आहे. मावशी कुठं आहे मावशी कुठं आहे विचारून राहिली रिंकू किती वेळची. कुठं गेली होती म्हटलं? कुठं नाही हो शांताबाई, बसू बसू बी पाय दुखते ना, त्याच्यानं म्हटलं थोडंसं घुमून फिरून याव बा. हा काय ये ना मग बस ना. आ रिंकू तूच वाट पाहून राहिली, मावशी नाही आली मावशी नाही आली, कुठं गेली मावशी कुठं गेली मावशी. ये बरं बस इकडे सोप्यावर बस. काय बोलता, माहीत वाट पाहून राहिले तुम्ही, पण कायच्यासाठी हो शांताबाई? काही नाही, काल रिंकून कपडे आणले तर देऊन देतो म्हणते सगळेले, तर म्हणते मावशी कुठं आहे बा म्हणून थांबली ते. हा काय ये ना मग बस. हा बोल बाई रिंकू, काय म्हणता आता?
काही नाही मावशी, ह्या साड्या ठेवल्या म्हटलं तर करा ना कलर पसंत करा म्हटलं, कोणती साडी कोणाला पाहिजे तर. हा तुमच्या मतानं घ्या तुम्ही, कोणाजवळ कोणता कलर नाही आहे तर. आता माया अंदाजी आणले मी ना 5-6 कलर.
अव काय पा लागते, घे ना कोणती साडी घे ना, कोणाला देऊन दे, याच्यात काय एवढा विचार करा लागते, देऊन दे कोणाला कोणती साडी.
नाही हो मावशी, आता कोणाजवळ डबल डबल कलर होऊन जाईन तर, त्याच्यानं म्हटलं तुम्ही तुमच्या आवडीनं कलर काढा. हा डिझाईन पाहून घ्या कोणती साडी कोणाला पाहिजे तर. आणि सगळ्या साड्या चांगल्याच आहे म्हटलं, पाहू पाहूच आणल्या मी ना, तर पसंत करा ना वहिनी, पसंत करा म्हटलं. आणि धारा तूही पसंत कर कोणत्या कलरची साडी पाहिजे तर. अन उमा काकू तुम्ही विचार नका करू, तुम्ही तुमच्या मनानं पसंत करा साडी, नाही तर मग मनजा घेऊ का नाही घेऊ बा, काही म्हणन काय रिंकू, असा विचार नका करू. घ्या घ्या काढून घ्या म्हटलं साडी कोणती पाहिजे तुम्हाला तर.
आजी घे ना, लाल कलर घे जो, मले लाल कलरची साडी आवडते.
<laughs> लाल कलरची साडी आवडते काय? <laughs> पाय बापा, माया नातू म्हणते लाल कलरची साडी घे म्हणते. सांग बा आता.
घेऊन घे ना आजी, लाल कलरची साडी पाय ना त्याच्यात.
अरे पण त्याच्यात लाल कलरची साडी नाही आहे म्हटलं. आ मग कशी काय घेऊ मी लाल कलरची साडी? दुकानात जावा लागन मग मला आता. आ लाल कलरची साडी घेवाले तर एक काम कर गण्याचं, दुसरा कलर सांग कोणता तुला आवडते तर.
एक काम कर ना बाई रिंकू, हा आता तू ना साड्या आणल्या तर तुझ्या मतानं देऊन दे कोणाला कोणती साडी, काय फरक पडते? हा घाल ना साय.
रिंकूताई देऊन द्या म्हटलं, उमा मामीजी बरोबर म्हणून राहिल्या, देऊन द्या तुम्ही तुमच्या पसंत देऊन द्या. कलर सेम होईन तर काय होते, पण पॅटर्न तर वेगळा राहते ना साडीचा. नाही तर काय मग मी बी तेच म्हणून राहिले, देऊन द्या म्हटलं तुझ्या मतानं.
बरं ठीक आहे, देऊन देतो मग मी माझ्या मतानं देऊन देतो सगळेले साड्या.
हो ताई देऊन द्या, आणि कलर गिलर तर चांगलाच आहे सगळ्या साड्याचा.
बरं ठीक आहे ना. आई पाहून घ्या मग आता साड्या, हा आवडल्या का नाही आवडल्या तुम्हाला?
साडी मला तर आवडली बा, मस्त साडी आहे आणि कापडही चांगला आहे या साडीचा, फुगत नाही ना काही नाही, मस्त अंगाला चिपकून राहते ना असा कापड आहे.
हो बाई, मला साडी आवडली बा, चांगली साडी आहे. अन मी काय म्हणतो तुम्हाला सगळेले माया साड्या होय म्हटलं कोणाला दे जा नका, नाही तर तुम्ही लग्ना वग्नात जा, आता लग्नाचं सीझनच आहे उन्हाळा म्हटलं तर देऊन द्या म्हटलं कोणाला आयरा वायरात दे जा नका, महागाची साडी आहे म्हटलं, मस्त घाल जा, ब्लाऊज शिवसाव करून मस्त घाल जा म्हटलं, कोणाला दे जा नका. नाही हो बाई, असं कसं कोणाला देईन साडी? आठवण म्हणून ठेवन ना, मला आठवण राहीन, मी रिंकूच्या घरी गेली होती बा शांताबाईच्या पोरीच्या घरी, तर तिनं मले हे साडी घेतली, मला आठवण राहीन म्हटलं मरेपर्यंत, पण मी हे साडी कोणाला देणार नाही, माझ्याच जवळ ठेवन.
नाही तर काय मग काय कोणाला देईन, मस्त ब्लाऊज शिवून घालेन मी साडी.
हो तेच म्हटलं, नाही तर कुठं लग्ना वग्नात जाण तर देऊन द्या ना तुम्ही आहेरमध्ये, त्याच्यानं म्हटलं कोणाला देऊ नका, मी न घेतले कपडे तुमच्यासाठी तर तुम्हीच घाल जा, तुमच्यासाठीच घेतले.
नाही हो, असे कसे कोणाला देईन, घालन मस्त आम्हीच घालन.
हो आता कोणाचे कपडे राहिले? आता लक्ष्मीचे कपडे, गण्याचे कपडे आणि ह्या दोघांचे कपडे. धारा ह्या दोघांचे कपडे होय म्हटलं, पाहून घे त्याच्या अंगात टाकून होते का नाही होत तर, नाही तर वापस करा लागन मग. तसं तर म्हणा दुकानदारले सांगूनच ठेवलाय मी, म्हटलं लेकराचे कपडे आकूड लंबे झाले तर मी वापस करायला येईन म्हटलं, तर ठीक आहे ताई म्हणे.
होऊन जाईन ना, याच्या मापाचेच कपडे दिसून राहिले मले, आणि थोडेसे लंबे झाले तर चालते, लहान लेकराचे कपडे तसेही म्हणशील तर वाढत्या अंगाचेच पाहिजे, एकदम नेटकी नाही घ्या लागत, नाही तर मग 2-3 महिन्यानं साखळी होते ना, तर राहू दे, काही बदलवा गिदलवा नाही लागत, होते हे कपडे त्याले बरोबर होते. हो ताई होते हे कपडे बरोबर त्याले होऊन जाते, पाहूनच वडखाली येते ना. आणले गिनले बरोबर आणले तुम्ही त्याच्या मापाचे.
हो आणले गिनले म्हणा बरोबरच आणले, आता यायले डोळ्यानं पाहायला आहे तर बरोबर आणता येते, आणि अंदाजी आणतो म्हटलं तर मग आकूड लंबे होते. आता राहिले गण्याचे आणि लक्ष्मीचे कपडे, याची दाखवून देतो तुम्हाला.
सगळेसाठीच आणले रिंकूताई कपडे, लेकरासाठी आमच्यासाठी सगळेसाठीच घेऊन आले काय?
हो वहिनी, सगळेसाठीच आणले कपडे,
राहू द्यायला पाहिजे होतं लेकरासाठी. तसंही काय म्हणते तुम्ही गावाले गिवाले येत राहता तर आणता त्याच्यासाठी कपडे. नाही घेतलं असतं त्याले तरी चाललं असतं आता.
हां, आता चांगलं नाही वाटत ना वहिनी, सगळेले घेईन ना, फक्त त्या दोघालेच नाही घेणार काय? चांगलं नाही वाटलं असतं ते. 1000 न 1200 रुपयासाठी मागं पुढं काय पावा, मी म्हटलं घेऊनच घ्याव कपडे. आई, ह्या लक्ष्मीचा फ्रॉक म्हटलं आवडला तुम्हाला?
हो ताई, आवडला ना, कलर चांगला आहे.
हो, मी म्हटलं ते गोरी आहे तर तिच्यावर डार्क कलर शोभन म्हटलं, त्या हिशोबानं घेतले मी ना कपडे. आणि सगळेसाठी हाफ बायाचेच आणले मी ना, चारी लेकरायसाठी. मी म्हटलं उन्हाळ्याचे दिवस आहे तर फुलबायाचे कपडे नाही घ्यावं बा. ह्या दोघासाठी बी हाफ बायाचं शर्ट आणि हाफ पॅन्टच घेऊन आली.
चांगलं केलं ना बाई, चांगलं केलं, बरोबर आणले तू ना कपडे.
आत्या, माय कपडे?
आई, गण्याचे कपडे कुठे आहे?
अव गण्यासाठी तर कपडेच नाही आणले ना रिंकू तू ना, कपडे कुठे आहे त्याचे? आणलेच नाही रे तुझ्यासाठी, आत्यानं घेतलेच नाही. हो ना, आता कपडे देईन काय तुले घेऊन, घुमा फिरायला बी देईन, आ तुले खाऊ पिऊ घालन आणि कपडे घेऊन देईन काय, तुझ्यासाठी कपडे नाही आहे. तू आला तेव्हापासून मस्ती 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 करून राहिला ना, त्याच्यानं तुझ्यासाठी कपडे नाही घेतले मामाजीनं.
आत्या, माझ्यासाठी कपडे नाही घेतले काय? लक्ष्मीसाठी घेतले कपडे, रोहनसाठी बी घेतले, सोहमसाठी घेतले आणि मायासाठी मले कपडे पाहिजे, मले घेऊन दे.
नाही नाही रिंकूताई, काही घेऊन नाही द्या लागत कपडे, राहू द्या, रडू द्या त्याले, काही नाही द्या लागत.
मी बोलतच नाही ना मग आत्या संग, आत्या संग नाही बोलत, मामाजी संग नाही बोलत, कोणाच संग नाही बोलत मी.
<laughs> राहू द्या वहिनी, रडून राहिला तो, राहू द्या, <laughs> मजाक नका करू.
हो ना, बरोबर समजलं त्याले, म्हणत असून सगळेले कपडे दिले आणि आत्यानं मले नाही दिले कपडे. देऊन दे, देऊन दे रिंकू, दाखवून दे त्याचे कपडे, दाखवून दे त्याले.
आई, पाय म्हटलं गण्याचे कपडे कसे आहे, आ कसे आहे सांग बरं.
वा वा, एक नंबर आहे बा गण्याचा ड्रेस, कलर गिलर तर मस्त आणला शोधून, आ मस्त कलर आणला तू ना रिंकू. हो ताई, कलर मस्त आहे ना.
हो, मलाही हाच ड्रेस आवडला आहे. याच्यात 5-6 कलर होते, निळा कलर, गुलाबी कलर, हिरवा कलर, पिवळा कलर. मी म्हटलं भगभग कलर घेतल्यापेक्षा ह्या कलर मला चांगला वाटला तर ह्याच घेतला मग. आणि उन्हाळ्याच्या हिशोबानं याच्यासाठी मग हा बायाचंच पाहिलं मी ना शर्ट. लांब बायाचंही होतं, सेम ड्रेस असाच होता, पण बाया लांब होत्या, तर मी म्हटलं ते नका देऊ, ह्या ड्रेस द्या म्हटलं. पाहिल्या बरोबर पसंत आला मला.
वाव, मस्त ड्रेस आहे आत्या, मले तर आवडला या ड्रेस.
<laughs> आवडला काय? आता खुश झाला नाही? नाही तर आतापर्यंत रडत होता.
आवडले नाही सगळेचे कपडे आवडले ना, आणि व्यवस्थित आणले ना कपडे?
हो हो, आवडले ना कपडे गिपडे चांगले आणले तू ना, आणि कलर गिलरही मस्त आणला तू ना.
हा हो काय, आता बाबाचे, दादाचे, काकाजीचे, मामाजीचे याचे कपडे घेऊन घ्या.
अमाय, आमच्याच जवळ देतो काय? त्याचे कपडे त्याच्या जवळ देतो.
हां, घेऊन घ्या ना आता, ठेवून द्या बॅगेत.
बरं देऊन दे आता, देऊनच राहिली तर देऊनच दे मग, अजून 10 वेळा काढणं ठेवणं काढणं ठेवणं तेच तेच काम केल्यापेक्षा देऊनच दे आता.
नाही तर काय मग मावशी, डबल डबल आणखी थैला उचला, इथं आणा, इथून तिथं ठेवा केल्यापेक्षा घेऊनच घ्या ना.
बरं.
मामीजी म्हटलं घ्या, मामाजीले शिवायला लावजा कपडे.
हो बाई, शिवाल लावन ना, शिवाल लावन.
रिंकू, काय करून राहिली? इकडे बरं, 2 मिनिट काम आहे.
रिंकू जाय बाई, जवई बोलावते, काय म्हणते तुले तर जाय बरं पाय.
यायचं बी ना मंदातच येते, थांबल्यास ते आता 5-10 मिनिट तर काही होत होतं काय?
रिंकू, ये ना, 2 मिनिट ये, काम आहे.
हो हो, आली.
शांताबाई, कपडे गिपडे लय महागाचे घेतले म्हटलं ही ना. पॅन्ट आणि शर्टचा पीस पाय ना, एकदम चांगल्या क्वालिटीचा आहे आणि महागाचे कपडे होय. हो नाही, क्वालिटी गिलिटी चांगली आहे. हो ना, महागाचेच कपडे आणले ती ना, बॉक्समध्ये आहे ना, ना बॉक्समधले कपडे तर जास्त महागाचे भेटते.
हो ना शांताबाई, खड्ड्यात आहे ना, खड्ड्यातले कपडे महागाचेच राहते ना. 1000-1200चा ड्रेस असन या पॅन्ट शर्टचा पीस.
हो हो, असू शकते ना. हो ना, लय महागाचे कपडे घेतले रिंकूताईनं आपल्यासाठी. एवढ्या महागाचे नाही घ्यायला पाहिजे होते, सस्ते सस्ते घ्यायला पाहिजे होते साड्या 500-600 रुपयापर्यंत. हो ना, एवढ्या साड्या काय माहिती कितीच्या झाल्या ना काय नाही तर. आता 800ची वय का 1000 रुपयाची वय, जाऊ दे ना. आता तिचं म्हणणं होतं घेतोच मी कपडे, घेतोच मी कपडे, तर घेऊ दे. आणि कपड्याची किंमत विचारतो म्हटलं तर चांगलं नाही वाटन. पाय बा, मी कपडे घेतो, ताई मला किंमत विचारते म्हणून असं होते ना, म्हणून किंमत नाही विचारायला लागत. तसं म्हणशील तर कपडे पाहिल्याबरोबरच वडखाली येते का महागा महागाचे कपडे वय म्हणून. नाही तर काय मग आई.
आजी, ताण लागली.
तहान लागली तर पाणी म्हटलं माझ्या जवळ आहे काय? आ, जाय ना किचन मध्ये जाय, हा अन घे पाणी अन पे, हात तर पुरते तू या कॅन मध्ये पाणी आहे, नळ चालू कर, पाणी पे अन ये मग. पाणी पाहिजे, पाणी पाहिजे. याले घेऊन बसली मी तर तुला चांगली नाही दिसून राहिली काय? आ, नाव नाही बसू देत, कामच सांगत राहते. जाय, आत्या गेली बाहेर गेली, आत्याले माग, नाही तर तिकडे बाबा गिबा असं त्याले माग. बसले तर बसू देत जाय बरं.
बरं.